उत्तर सदर बाजार भागातील अश्विनी हॉस्पिटल परिसरातील श्री बिरोबा महालिंगरायाची यात्रा यंदा मोठ्या उत्साहात पार पडली.
उत्तर सदर बाजार भागातील अश्विनी हॉस्पिटल परिसरातील श्री बिरोबा महालिंगरायाची यात्रा यंदा मोठ्या उत्साहात पार पडली. यावेळी खासदार प्रणिती शिंदे, आमदार देवेंद्र कोठे, सिद्धेश्वर साखर कारखान्याचे MD Sameer Salgar, वरिष्ठ पोलीस निरीक्षक धनाजी शिंगाडे, गुरुशांत धुत्तरगावकर, महादेव काकडे, पोलीस निरीक्षक गोविंद पांढरे, भारत कटारे, शिवाजी कांबळे, अमोल कारंडे, गुरुभाई कावडे, राम वाकसे, संभाजी गावडे, देवेंद्र मदने, विलास पाटील, चंद्रकांत वाघमोडे, भगवान बनसोडे, संजय बनसोडे, उज्ज्वल माने, आप्पाराव वाघमोडे, रमेश तरंगे, राहुल कटारे, शेखर बंगाळे, लक्ष्मण तरंगे यांच्यासह समाजातील प्रतिष्ठित नागरिक उपस्थित होते. यावेळी अभिषेक, महापूजा, नैवेद्य, आरती, श्री बिरोबा महालिंगराया पालखी लष्कर, महालिंगराया पालखी कुमठे, वीरलिंगेश्वर पालखी 70 फूट रोड, महालक्ष्मी पालखी शंकरनगर यांच्या आगमनानंतर मिरवणूक काढण्यात आली. वीर खेळणं, देवभेट, नंदादीप प्रज्वलित करणं, आरती, आंबील, महाप्रसाद वाटप, धनगरी ओव्या आदी कार्यक्रम पार पडले. यावेळी बोलताना श्री बिरोबा आणि महालिंगराया यांच्या मंदिराच्या जीर्णोद्धारासाठी तसंच मंदिर परिसराच्या सर्वांगीण विकासासाठी आपण सर्वतोपरी प्रयत्न करू असं आश्वासन खासदार प्रणिती शिंदे यांनी दिलं. तर भाजपचे आमदार देवेंद्र कोठे यांनीही या मंदिर परिसरात आणखी काही कामं करणं महत्त्वाचं आहे, तसंच मंदिराबरोबरच धनगर समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी आणि प्रगतीसाठी आपण सर्वात पुढे येऊन मदत करू असं आश्वासन दिलं.
मंदिर परिसरातील स्वच्छता असेल, त्या ठिकाणी फरशीकरण, कॉन्क्रिटीकरण, विद्युत दिवे असतील, बाग बगीचा असतील, अनेक कामासाठी निधी लागणार असल्याची माहिती त्यावेळेस आमच्या देवस्थान कमिटीने असतील, अमोल बापू कारंडे असतील, गुरुनाथ भाईंनी सांगितले. आज या ठिकाणी आल्यानंतर शहर अध्यक्ष नरेंद्र काळे साहेबांनी सुद्धा सांगितलं की आपल्याला या ठिकाणी निधी द्यायचा आहे. साहेब, आपण आमचे अध्यक्ष आहेत, आपण याचं योग्य तो एस्टिमेट करून घ्यावा, या परिसराला लागेल तितका निधी आपण आपल्या तर्फे उपलब्ध करून देऊ, हा विश्वास मी आपल्या वतीने व्यक्त करतो. आज हा यात्रे सोहळ्याचा कार्यक्रम आहे, सर्व समाज बांधवांना शुभेच्छा देतो.
या प्रसंगी रमेश तरंगे, बेगडनूर यांच्यासह समाजबांधव मोठ्या संख्येनं उपस्थित होते. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन सदाशिव होनमाने यांनी केलं.